दर्शक हो नमस्कार. लवकरच नवरात्र महोत्सव सुरू होणार आहे. ह्या नवरात्रात आपल्यापैकी बरेच जण उपवास करत असतात आणि म्हणूनच आज आपण ह्या उपवास धरणाऱ्या करणाऱ्या बंधू आणि भगिनींसाठी एक खास उपवासासाठी व्यंजन बनवत आहोत, ज्याचं नाव आहे उपवासाचे थालीपीठ, जे बनणार आहे साबुदाणा आणि भगरेपासून. आणि त्यासोबतच एक अशी तिखट भाजी आपण बनवणार आहोत, ती असेल बटाट्यांची. तेव्हा बघत रहा KUNIKA'S KITCHEN.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
शाबुदाणा चांगला परतवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भगर पण भाजायची आहे.
मीडियम गॅसवरती भाजायचे आपण, म्हणजे थालीपीठ आहे ना आपलं चांगलं लागेल. साबुदाणे आणि भगर गार होईपर्यंत मी बटाटा आहे ना त्याच्या फोळी करून घेते, कारण आपल्याला भाजी करायची आहे ना. तर भाजीला एक बटाटा, त्याचे असे मोठे मोठे काप करायचे. उकळलेला बटाटा आहे. उपवास असला ना थोडं तिखट खायला पण बरं वाटतं. 9 दिवस काय खायचं, तेच तेच तेच. म्हणून बघा आता हे मी बटाट्याचे असे काप करून घेतले. उकळलेला बटाटा आहे, एक बटाट्याचे काप केले. आता आपण याची भाजी करणार आहे. भगर आणि साबुदाणा गार झाला. या पराठ्यामध्ये आपल्याला आता हिरवी मिरची घ्यायची आहे. 4 हिरवी मिरची घेतली आहे, थोडंसं जिरं, अगदी थोडंसं मीठ. तुम्ही कढीपत्ता खात असाल, जिरं खात असाल तर तुम्ही टाका, आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, अगदी थोडीशी साखर. हे वाटून घ्यायचं आहे आणि मग हे वाटल्यानंतर या पिठामध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आणि मळायचं आहे. भगर आणि साबुदाणा आपण मिक्सरमधनं काढून घेतला होता, वाटून घेतला होता, तो आता याच्यामध्ये टाकायचा आहे. दोघं मिक्स. आयत्या वेळेवर केल्यापेक्षा आपण ह्या आधीच भाजून करून ठेवू शकतो. साबुदाणा आणि भगर विकत आणायची गरज नाही आहे.
यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि जे मी वाटण केलं होतं ना, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं आणि कढीपत्ता, जिरं, हे याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर याच्यात कोथिंबीर टाकायची, भरपूर टाकायची कोथिंबीर. थोडं मीठ टाकायचं आहे कारण वाटताना मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हे आपण 2 आलू उकळलेले आहे, बटाटे 2 उकळलेले, त्यात किसून टाकायचे, म्हणजे पराठा कसा आहे तुटणार नाही आणि त्याच्या फोळी राहणार नाही. बटाटा जर मोठा असेल ना तर पराठा तुटून जातो. या पद्धतीने त्याच्यामध्ये किसून घ्यायचा दोन्ही बटाटे. पीठ मळून घेतलंय. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा, तो पाण्यामध्ये हे करायचा, पिळून घ्यायचा आणि तो ह्याच्यावर ठेवायचा पोळपाटावर. पाण्याचा हात घ्यायचा, असा ह्याच्यावर टाकायचा. पुन्हा हा कपडा ओला करायचा, पाण्यात तूप घ्यायचं, छान भाजला गेलाय, पराठा तयार आहे. हा थापलेला दुसरा पराठा तसाच आपण टाकायचा आहे. पुन्हा त्याला तूप, त्यानंतर आपण मग याच्यासाठी भाजी बनवणार आहे बटाट्याची, ती पण दाखवते. आता आपण भाजी करणार आहे. तूप टाकायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं. तुम्ही कढीपत्ता आणि जिरं खात असणार तर टाकायचं. ही बारीक मिरची आहे, हिरवी मिरची बारीक कापलेली. थोडंसं मीठ टाकायचं. यात ही बटाटे टाकायचे. ओलं खोबरं आणि शेंगदाणे, आणि त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घेतली म्हणून इकडे हिरवी मिरची कमी टाकली आहे. आता हे छान परतवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. थोडंसं लिंबू पिळायचं त्याच्यावर.
थोडीशी साखर टाकायची आणि आता हे यामध्येच टाकायचं आहे. म्हणजे ही थोडी रस्सा भाजी होईल पराठ्यांच्या बरोबर. ओलं खोबरं आहे त्याच्यामध्ये, थोडा गॅस वाढवायचा आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायची, गॅस कमी करायचा. उपवासाची भाजी तयार झाली बटाट्याची पराठ्यांबरोबर. कारण उपवास असला ना तोंडाला चव राहत नाही आणि असं छान खाल्लं ना पौष्टिक, उपवास पण बाधत नाही, आपल्याला लागत नाही. भाजी तयार झाली आहे पराठ्यांच्या बरोबर. आता आपण ही गॅस बंद करून घेऊ. अशा प्रकारे आज आपण उपवासाचा बटाटा भाजी आणि पराठा तयार केला आहे. आणि आता तसंही नवरात्र चालू होती तर मी रोज एक नवरात्रीचा दुसरा एक उपवासाचे पदार्थ सांगणार आहे. हा जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज फूडीज किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. Thank you.